मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन केलं होतं. त्यांनी पाच दिवस आझाद मैदानावर उपोषण केलं. जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी लाखोंच्या संख्येने मराठा बांधव मुंबईत धडकले. शासनाने हैदराबाद गॅजेट लागू करण्यासह अनेक मागण्या मान्य केल्या. त्यासोबतच आरक्षणाच्या मागणीसाठी आत्महत्या केलेल्या मराठा बांधवांना आर्थिक मदत जाहीर केली आहे. आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याची मागणी जरांगे यांनी केली होती. त्यानुसार शासनाने नांदेड जिल्ह्यातील एकवीस कुटुंबांना प्रत्येकी दहा लाख रुपये प्रमाणे दोन कोटी दहा लाख रुपयाची आर्थिक मदत जाहीर केली आहे. मराठा आरक्षणासाठी मागणी मागील अनेक वर्षापासून सुरू होती. यापूर्वी अठ्ठावन्न मोर्चे निघाले होते. मागील दोन वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आरक्षणाचा लढा वाढत गेला. रस्ता रोको आंदोलनासह अनेक मोर्चे देखील काढण्यात आले. गावात राजकीय नेत्यांना बंदी देखील घालण्यात आली. याच मागणीसाठी अनेकांनी आपली जीवनयात्रा संपवली. एकट्या नांदेड जिल्ह्यात आतापर्यंत चौतीस जणांनी आरक्षणासाठी आत्महत्या केल्या होत्या. दरम्यान आत्महत्या केलेल्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यासाठी देण्याची मागणी जरांगे पाटील यांनी आपल्या उपोषणादरम्यान केली होती. त्यापैकी नांदेडमधील आत्महत्या केलेल्या एकवीस जणांच्या कुटुंबियांना शासनाने प्रत्येकी दहा लाख रुपयाची मदत जाहीर केली आहे. विशेष म्हणजे यापूर्वी आत्महत्या केलेल्या तेरा कुटुंबियांना आर्थिक मदत आणि दोन जणांना शासकीय नोकरीचा लाभ देण्यात आला आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.